नमस्कार.
आज आपण एका खूप महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत.
हो, मुलांची जडणघडण आणि त्यात गोष्टी ऐकण्याचं, म्हणजे कथाकथनाचं स्थान.
अगदी. आणि आजकालच्या डिजिटल युगात ऑडिओबुक्स पण आहेत. तर पारंपरिक गोष्टी विरुद्ध ऑडिओबुक्स यांचं महत्त्व काय?
बरोबर. आपल्याकडे काही माहिती आहे यावर?
म्हणजे एकात ऑडिओबुक्सचे फायदे सांगितले आहेत.
हां.
आणि दुसरा लेख मयुरा राहणे यांच्या कामाबद्दल आहे. त्या कलाकार आहेत, कथाकथन करतात.
हो.
तर आपला उद्देश हा आहे की मुलांच्या वाढीसाठी हे सगळं किती गरजेचं आहे आणि हे नवीन माध्यम म्हणजे ऑडिओबुक्स ही गरज कशी पूर्ण करतंय हे बघणं.
चला तर मग सुरुवात करूया. लहानपणीच आठवतंय, म्हणजे आजी आजोबा गोष्टी सांगायचे झोपताना.
हो, अगदी. खूप छान वाटायचं ते. पण ती फक्त गंमत नव्हती, नाही का?
नाही, अजिबात नाही. त्याच्या मागे खूप काही होतं.
बरोबर. स्रोतांनुसार बघितलं तर त्याचे फायदे खूप खोलवरचे आहेत. म्हणजे शांत झोप लागणं तर होतंच.
हो, आणि एकाग्रता वाढते, कल्पनाशक्तीला चालना मिळते.
अगदी. आणि भाषा विकास, भावना समजून घेणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पालक मुलांमधलं नातं घट्ट होतं. पण एका लेखात असंही म्हटलंय की काय आहे ना, तंत्रज्ञानामुळे ही जी प्रत्यक्ष बोलून गोष्ट सांगायची पद्धत आहे ती थोडी कमी होतीये.
खरंय, ते जाणवतं. म्हणजे हा तर विकासाचा पाया होता एकेकाळी.
बरोबर. पण मग आता पर्याय म्हणून ऑडिओबुक्स आले आहेत.
हो, तर हे ऑडिओबुक्स कसे काम करतात? म्हणजे आपल्या माहितीत असं म्हटलंय की त्यांचेही फायदे जवळपास सारखेच आहेत. हे कसं काय?
उत्तम प्रश्न आहे. बघितलं तर ऑडिओबुक्समुळे पण भाषिक विकास होतो. म्हणजे मुलांचे उच्चार स्पष्ट होतात, नवीन शब्द कानावर पडतात, शब्दसंग्रह वाढतो.
अच्छा.
आणि लक्ष देऊन ऐकण्याची सवय लागते, श्रवण कौशल्य सुधारतं.
आणि कल्पनाशक्तीचं काय? म्हणजे गोष्टी ऐकताना जसं डोक्यात चित्र तयार होतात तसं?
अगदी तसंच. ऑडिओबुक्स ऐकतानाही मुलं त्यांच्या मनात पात्र, प्रसंग उभी करतात. त्यामुळे कल्पनाशक्तीला भरपूर वाव मिळतो.
भारीच की. आणि यामुळे कदाचित वाचनाची आवड पण निर्माण होत असेल ना?
हो, नक्कीच. वाचनाची गोडी लागायला मदत होते. आणि महत्वाचं म्हणजे तर हे एक स्क्रीन फ्री मनोरंजन आणि शिक्षण आहे. डोळ्यांना आराम.
आणि वेळेचं बंधन नाही. म्हणजे प्रवासात ऐका, जेवताना ऐका, ही सोय पण आहे.
बरोबर. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे या कथांमधून नकळतपणे नैतिक मूल्य रुजतात, चांगल्या वाईटाची समज येते. आणि ज्या मुलांना वाचनात अडचणी येतात, म्हणजे समजा डिस्लेक्सिया असेल, तर त्यांच्यासाठी तर हे खूपच उपयुक्त ठरतं.
हो, कारण इथे ऐकून समजून घ्यायचंय.
अगदी. म्हणजे एका अर्थी ही आपली जी जुनी मौखिक परंपरा आहे ना गोष्ट सांगायची, तिचंच हे आधुनिक रूप आहे.
हे सगळे फायदे ऐकून खूप पटतंय आणि आपल्या माहितीत मयुरा रहाणे यांचं उदाहरण आहे, जे हे सगळं प्रत्यक्षात कसं आणता येतं हे दाखवतं.
हो, त्यांचं काम खूप महत्वाचं आहे. त्या लेखिका, अभिनेत्री आणि कथाकथनकार आहे.
आणि त्या इतिहास, स्त्री शक्ती अशा विषयांवर काम करतात. हे खूप वेगळं आहे.
अगदी. त्यांचं वैशिष्ट्य हे आहे की त्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून, म्हणजे ऑडिओ बुक्स किंवा यूट्यूबसारख्या माध्यमातून हे महत्वाचे विषय मुलांपर्यंत पोहोचवतात.
आपल्याकडे त्यांची माहिती आहे, मयुरा रहाणे, कला आणि समाजसेवेचा संगम, यातून आपण काही गोष्टी घेतल्या आहेत. तर आज आपण जरा खोलात जाऊन बघणार आहोत की त्यांच्या कामात कला आणि म्हणजे सामाजिक जाणीव याचा मिलाप कसा साधला जातो.
नक्कीच.
असं म्हणतात की त्यांच्या कामात शब्दांना भावना मिळतात आणि अभिनयातून आत्मा दिसतो.
हो, आणि हे महत्वाचं आहे कारण त्यांचं काम फक्त मनोरंजनापुरतं नाहीये, नाही का?
नाही, अजिबात नाही.
त्या थेट विचार करायला लावतात. म्हणजे त्यांचे विषय बघितले तर इतिहास आहे, स्त्रीशक्ती, मानवी भावना आणि सामाजिक मुद्दे पण.
हो.
आणि ज्या पद्धतीने त्या हे हाताळतात, खूप संवेदनशीलपणे, म्हणजे ते फक्त शब्द नसतात.
नाही.
असं वाटतं की थेट आपल्याशीच बोलतायत त्या.
अगदी. नाटकं, शॉर्ट फिल्म्स, वेब सिरीज सगळीकडे काम केलंय त्यांनी.
आणि असं म्हणतात की त्या प्रत्येक भूमिकेत इतक्या शिरतात की स्वतःला विसरून जातात. त्यांना त्यातच आनंद मिळतो.
वा.
आणि याचं कौतुक पण झालंय. म्हणजे बघ ना, महाराष्ट्र राज्य नाट्य महोत्सवात माझ्यातल्या त्या दोघीसाठी बेस्ट ॲक्ट्रेसचा अवॉर्ड मिळालाय.
अच्छा.
मग डोला नाटक आहे, याचक नाटक आहे, तिथेही पुरस्कार आहेत, रौप्य पदक मिळालंय.
म्हणजे कामाची पोचपावती आहेच.
हो. हे फक्त अवॉर्ड्स नाही, तर त्यांनी त्या भूमिकेसाठी किती अभ्यास केलाय, किती प्रभावीपणे मांडलीय, हे दिसतं त्यातून.
बरोबर. म्हणजे त्यांच्या अभिनयाची रेंज कळते आपल्याला.
अगदी.
काही कामांचा उल्लेख तर करायलाच हवा. त्यांची chava ही कविता काय प्रचंड गाजली आहे.
अरे हो.
म्हणजे तिची शब्दफेक, तो आवेश ऐकताना अंगावर काटा येतो.
खरंय. अक्षरशः भारावून टाकतं ते सादरीकरण. त्यात फक्त इतिहास नाहीये.
नाही.
तो जो स्वाभिमानाचा हुंकार आहे ना, तो आज पण लोकांना आपला वाटतो.
हो.
इथे जाणवते कलेची ताकद.
अगदी. आणि याच विचाराला पुढे नेणारी त्यांची एक शॉर्ट फिल्म आहे, स्वसाधू अंतरीचा.
हो, बरोबर.
त्याचं लेखन पण त्यांचंच आहे आणि लीड रोल पण त्यांनीच केलाय.
हां, आणि तिला पण ओळख मिळाली आहे. म्हणजे अभंगपट आंतरराष्ट्रीय लघुपट स्पर्धा आणि इयर एंड आर्ट फेस्टिवलमध्ये पण ती गाजली, बेस्ट एंट्री म्हणून.
हो. अभंगपट किती छान शब्द आहे. म्हणजे भक्ती आणि सामाजिक संदेश एकत्र.
बरोबर. आणि यातून जो संदेश मिळतो ना, तो आजच्या काळात खूप महत्वाचा आहे, प्रेरणा देणारा.
म्हणजे परत तेच, कला आणि सामाजिक भान एकत्र येते त्यांच्या कामात.
अगदी. प्रत्येक कामात दिसतं ते.
आणि त्या यूट्यूबवर पण खूप सक्रिय आहेत ना, DQUBEPLUS चॅनलवर.
हो, शिवचरित्र, पुराणकथा, मुलांसाठी संस्कार कथा.
हो, STORIES OF JIJABAI, पन्हाळा ही नावं ऐकली तरी लक्षात येतं की कोणत्या दिशेने काम चाललंय.
आणि हे खूप जाणीवपूर्वक करतात त्या. म्हणजे त्या स्वतः असं म्हणतायत की कलेमध्ये परिवर्तनाची ताकद आहे आणि मी ती ताकद जगताना अनुभवते.
वा, म्हणजे हे वाक्यच सगळं सांगून जातं.
हो ना.
आणि आता एक नवीन उपक्रम पण सुरू करतायत, त्याचं खूपच इंटरेस्टिंग वाटतंय.
कोणता?
STORIES OF JIJABAI नावाची audiobook मालिका 4 जुलै 2025 पासून, म्हणजे याच आठवड्यात, दर शुक्रवारी संध्याकाळी 7 वाजता.
अरे वा, कुठे? त्याच यूट्यूब चॅनलवर?
हो, DQUBEPLUS चॅनलवर.
खरंच खूप छान कल्पना आहे. म्हणजे जिजाऊंच्या आवाजात, त्यांच्या दृष्टिकोनातून शिवरायांचं बालपण, त्यांचे संस्कार, शौर्य हे ऐकायला मिळणं म्हणजे आजच्या मुलांसाठी किंबहुना मोठ्यांसाठी सुद्धा खूप प्रेरणादायी ठरू शकतं.
हो. आणि गंमत म्हणजे याचं लेखन, आवाज, कथा सगळं मयुरा रहाणे यांचंच आहे.
अच्छा, म्हणजे परत त्यांची ती बहुआयामी प्रतिभा दिसते इथे.
हो. तर आजच्या आपल्या या बोलण्यातून मयुरा रहाणे यांच्या कामाची एक चांगली ओळख झाली असं वाटतं.
हो, नक्कीच.
त्यांच्या लेखणीत, अभिनयात, आवाजात फक्त कला नाहीये, तर समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ पण दिसते.
बरोबर, एक सकारात्मक बदल घडवण्याची इच्छा दिसते. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय.
काय?
आपण मुलांबद्दल बोललो, पण आपण मोठ्यांनी का आपण आपल्या धावपळीच्या आयुष्यात गोष्टी ऐकण्याची किंवा निदान सक्रियपणे दुसऱ्याचं ऐकण्याची सवय लावली तर?
इंटरेस्टिंग विचार आहे.
कदाचित यातून आपल्याला एकमेकांना अधिक खोलवर समजून घ्यायला मदत होईल का? सहानुभूती वाढेल का? विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
थोडक्यात आजच्या चर्चेतून हेच समोर आलं की कथाकथन, मग ते कोणत्याही रूपात असो, मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी आवश्यक आहे.
हो, अपरिहार्य आहे.